badlapur पूर्वेकडील कल्याण badlapur राज्य महामार्गावरील वाहतूक कोंडीतून बदलापूरकरांची लवकरच सुटका होणार आहे. कात्रप ते जुवेली खरवई रिंग रोडच्या कामाला सुरुवात झाली असून आमदार किसन कथोरे यांच्या हस्ते या रस्त्याच्या कामाचं भूमिपूजन पार पडलं. कर्जत कल्याणला जोडणारा राज्य महामार्ग badlapur पूर्वेकडील कात्रप शिरगाव भागातून जातो. कात्रप परिसरात मोठी बाजारपेठ असल्यामुळं या रस्त्यावर नेहमीच वाहनांची वर्दळ असते. मात्र आता न्यू पनवेल हायवेवरून कात्रप ते खरवई जुवेलीपर्यंत बाह्यवळण रस्ता होणार असल्यामुळं बरीचशी वाहतूक शहराच्या बाहेरून होईल. त्यामुळं कात्रप रस्त्यावरील ताण कमी होऊन वाहन चालकांची तसंच पादचाऱ्यांची वाहतूक कोंडीतून सुटका होणार आहे. या रस्त्याला एम एम आर डी एच्या माध्यमातून निधी मिळावा यासाठी आमदार किसन कथोरे प्रयत्नशील होते. त्या प्रयत्नांना अखेर यश आलंय. या रस्त्यामुळे न्यू पनवेल हायवे लगतच्या परिसरातील विकासाला गती मिळेल असा विश्वासही या निमित्तानं आमदार किसन कथोरे यांनी व्यक्त केलाय.
या रस्त्याची badlapur शहराला खूप गरज होती. बदलापूरमध्ये जी कात्रप रोड, खरवई या रस्त्यावर जी ट्रॅफिक होते ती संपूर्ण इकडनं कर्जत, खोपोली, पुणा या भागात जाणारी ट्रॅफिक सर्व या बाजूनी जाणार होती. गेल्या पाच वर्षापासून हा रस्ता पेंडिंग राहिला होता. पाच वर्षात न्याय मिळाला नव्हता. राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेब badlapur येथे शिवाजी महाराजांच्या अश्वारूढ पुतळ्याचा उद्घाटनासाठी आले आणि त्यांच्याकडे ही मागणी केली आणि त्यांनी तातडीने त्याला मान्यता देऊन त्याच्या निविदा काढून त्याच्या कार्यादेश पण आज देण्यात आले आणि त्याचं काम आजपासूनच जवळजवळ सुरू झालं आहे. पावसाळ्यापर्यंत हा रस्ता पूर्ण व्हावा असे प्रयत्न आहेत. कोणत्याही परिस्थितीत त्याला मुदत अठरा महिन्याची जरी असेल तरी पावसाळ्यापर्यंत तो रस्ता व्हावा असा एजन्सीच्या मागे तगादा लावणार आणि कुठल्याही परिस्थितीमध्ये हा रस्ता झाला तर मानकिवली, खरवई या भागाला सगळ्यात महत्त्वाचा टप्पा हा रस्ता होईल. केवळ badlapur शहरालाच नाही, भविष्यामध्ये पनवेल हायवे जो आपला जोडला जातोय त्याला सुद्धा हा जोडला जाणार आहे आणि ट्रॅफिकच्या दृष्टीने आणि व्यवसायाच्या दृष्टीने सुद्धा हा एक व्यावसायिक हब तयार होईल अशा प्रकारचा प्रयत्न आहे.